ह्या दिराला लाज वाटते का? डायरेक्ट नकलेच मोडून पैसे दे. आ पैसे काय घेऊन पळून चाललोय काय आम्ही? का मरायला लागलोय कुठं? आ नकलेच मोडून एवढा मला जन्मात पहिल्यांदा मिळालाय तर ह्यासनी बघवाना मोडाय चाललाय दीर. आ स्वतःच्या बायको सोनं मोडतोय का? आ घाल घाल बायकोला करतो की इकडे जायचं सोनं घाल बायको, तिकडे जायचं सोनं घाल बायको. आ आणि दुसरीला घेतलेलं बघवनावी. आ लाज वाटली पाहिजे असलं विचारायचं. आणि माणसं मला नाव ठेवते ती. आ अहो कोण कोण किती लायकीचा आहे मला माहिती आहे की. हा हे दिराला लाज वाटते का? स्वतःच्या बायकोचं सोनं ठेवायचं आणि दुसऱ्याचं मोड नाही, आणि मी म- माझ्याकडचे सोनं मी मोडतो. आ असलं बोलण्याशिवाय दुसरं काही येतच नाही, हाय का नाही? मसरं सोडायचे ती बघा. बघा ही मसरं कशी करायला लागली, धापा द्यायला लागली ती उन्हाची. हा भुकेली ती मसरं, तर नवऱ्याला माझ्या दार लावून कोंडून ठेवलं या. हा ह्यासनी लाजा वाटल्या पाहिजे त्या कोंडायला अर्ध्याला तरी. हा पैसे देत नाही म्हणून दरवाजा. मी बी आता गप बसती गप बसती, तासभर वाट बघते अजून, आणि बघते तासाभराने सुटलूनच माणसंच स्वतः ती आता अशी म्हणते ती अगस्ताने तशी मी त्यांना दौडतीच आता. इंगा त्या पुनमीला न त्या निल्याला दावल्याशिवाय आता काय नाही. आता मला चांगलं तर कुणाच्या थो माझ्या तर तोंडून कुणाला येत नाही, कारण यांनी माझा लय संयम बघितलाय. हा त्यांना वाटतंय काय ती लय शाने आहे दिवी, मी बी किती शाने आहे बघायचं काय तुम्हाला मला. आ मी गप बसते, याचा गैरफायदा घेऊ नका. मी म्हणते कुठं यांच्या नादी लागायचं, कुठं लागायचं, हे मुदामूनच करते ती. आ ऊन पडलंय कसलं, जनावर सोडायच्या ती या मसरा इथं घ्यायला कुणाला बी न्याट येतं या. आ तर हिंडवून सगळी प दुधाचा पगार येतोय. अहो दुधाचा पगार येतोय, त्याला कष्ट करतोय किती. आ सकाळ सहाला उठलं तर शेण काढाय तास लागतोय. आ झाडावं लागतंय, दूध काढावं लागते ती, हिंडवावं लागते ती, पिंडीच्या पाट्या पाट्या भरून ठेवावं लागते त्या. का उठलं की मसरा दूध काढून देते ती काय? मसरा दुधाचे पैसे दिसायला लागले तर हेच नाही. आ दुधाचं न्याट ई हात दुखतेत, दोघं दोघं काढतोय पण हात दुखतेत. आमच्या मसरा दूध जाड आहे तिथं, जड धार आहे ती, उरकत नाही दूध. आणि ह्यासनी वाटतंय फुकटचा पैसा इथं. ये म्हणाव समोरात तुला दवते. मी बघते कवर तू उघडत नाही बघते, नाही उघडणं झालं की मग दवती, मग परत म्हणा पूजी काय चीज आहे ती. हा परत बघा मग मी गप्पाय तवरच गप्पाय गप एवढी तरी येडी झाली तर बघा मग. हा मग कळल कोण किती शान आहे ती. हा मी कुठं म्हणते यांच्या नादी लागायचं नादी लागायचं, तर ही मुदामनच करते ती. आ बसलोय आता आम्ही आपलं गपची का जनावर सोडायची काय म्हणून बसलोय दोघं तर अ पैसे दे, हे दे, सोनं मोडून दे, नकलेस मोड. आता ह्या लाज वाटली पाहिजे त्याला नकलेस मोड म्हणायला. आ जन्मात मला पहिल्यांदा सोनं घेतलंय. जन्मात म्हणजे आई वडिलांना काय घेतलंच नाही शक्यतो, पंजना ही घेत होती, पण नवऱ्यानं शक्यतो मला पहिल्यांदा सोनं घेतलं, ती बी मोडायला लावायचं. आ आणि माझ्या नवऱ्यानं अजून साडी घेतली नाही. आता साडी साडी म्हणते, आता होय होय नाही नाही होय होय करत आलाय नवरा, पण आता काय माहिती साडी बी घेतोय का नाही नवरा. ते पैसे सणासुदीच ह्यासनी पैसे द्यायचे, पैसेच दे पैसेच दे. इथं झाड आहे, ते झाडास तोडून तुम्हाला पैसे द्यायचे ते. आ तोडूनच दे, पैसेच दे पैसेच दे. का ते आंब्याच्या झाडा झाड आहे पैशाचं, ते लगेच तुम्हाला असं असं कटाकटा तोडायचे तर आणून द्यायचे ते. हा बोलणाऱ्याला तर जरा काहीतरी वाटलं पाहिजे. जनावर माझी बांधून आहे ती पेंड खायना मसर आज एक ठिकाण असून दुसरं ठिकाण लावलं या. आ मसर पिंडी खायना ती म्हणून काय कराय. मसरन पिंडी खाल्ली मग जरा बरं असतंय, दूध देते ती मसर, अशी दूध देते ते का काय का काय, वैतागून जीव जातोय नुसता. आणि स्वतःला शानी समजते ती, ते कुठे यांच्या नादी लागायचं ते मुद्दामूनच करते ती. हा मी म्हणते कुठे यांच्या नादी लागायचं, पण ह्यांना दिराला का नाही काहीतरी वाटलं पाहिजे होतं, काहीतरी थोडं तरी. आ स्वतःच्या बायको सोनं मोडतंय का? नाही मोडणार. आ मोड स्वतःच्या बायको सोनं म्हणा, तुला कुणाचं असेल ते दी म्हणावं. आ दुसऱ्या सोनं मोडाय दिसतंय इथं. आ आणि धावतो तुला आणि पूजीला मारायला लावतो आणि माझ्या बायकोला मार. आणि मी काय ब हे केलंय काय? आ कोणा चोरी केली ती मी मार खाईल तिचा. आ येऊ द्या बरं तिला बी, एका हाताची नाही माझ्या. इथं शिकवायला लागली तुमची बायको मला ज्ञान. हा बायकोची तर कडवण ना का माझ्यावर. आ बायकोपेक्षा दहा पटीनं मी हे. हा बायकोला एक दिवसात तुम्ही ब पाणी मागायला होईल, मी दिवसाच पाच मिनिटाला पाणी मागायला होईल, एवढी मी हे आहे. कुठं तुम्ही माझ्या नादी लागताय? बसा शांत म्हणावं. जेवढं होतंय तेवढं करा, आणि नाही होत तर बोंबलत बसू नका. आ त्या विहिरीचं लाख रुपये दिलं तर ती नाव करून दिलं नाही, आणि घर काय तुम्ही नाव करून देणार आहे? आ माणसाला विश्वास पाहिजे. आ सक्का भान पक्का वैरी झालाय आता ह्या दुनियात.
आ आणि स्वतःला शानी समजते ती. कुठे ह्यांच्या नादी लागायचं म्हणून गप बसते ती. पैसेच दे पैसेच दे, जणू झाडच लावलं इथं या. ते पैसे तोडायचे आणि द्यायचे तर ह्यासनी पैसे. हा पाकच येड्यागत करायचं. मी बी आता तासभर वाट बघते बघते. मी मसरं सोडायचे ते मला काय ऐकत नाही ती मसर, कळलं का? व आता सकाळ वाळत आलं या, त्यामुळे मसरं काय ऐकत नाही ते. तर ह्यासनीच लावते मसराकडं. बघते वाट जरा तासभर अजून कसं कसं होतंय नेमकं, काय काय होतंय बघू की. मग हाय मी हाय ती हाय ती, मग मी बी दांडकं घेऊनच जाते आता.
ट्रॅक्टर इथलं केबल केबल पूर्ण इथलं घाला म्हणा जरा.
मी बी बघते आता नखरं.
केबल ह्याकडे पूर्ण इथलं ट्रॅक्टर घालते, पलीकडून ट्रॅक्टर घालते केबल.
हम्म तुटू द्या की केबल, म्हणजे त्याशिवाय कळायचं नाही. दुसऱ्या शिकवायला लागले ते इथं. कुठे ह्यांच्या नादी लागायचा यार काय. घरातली माणसंच पक्की वैरी असते ती. कोण कोणाला बघवत नाही, घरातल्या माणसालाच पहिल्यांदा बघवत नाही, दुसऱ्याचं काहीच नाही पण घरातल्या माणसालाच बघवत नाही. आ आता सोनं घेतलेलं डोळ्यात खुपाय लागले ह्यांच्या. आ दार उघडा माझ्या नवऱ्याचा, जनावर घेऊन जायचंय. बोंबलत बसा म्हणजे बघायचं काय परत तिथं येऊन. दांडकच घेऊन येते मग कोण येतंय बघू द्या मला बी. अजिबात उघडत नाही म्हणजे दांडगाव आहे काय तुमचा? हा गावात ना आलो त्या पुण्मीला घालील तिथं पालतीन मग दावील तिला बिंगा. पुण्मीला एकटी काय मी. जावा जावा मी दरवाजा उघड, जावा तुम्ही मोर. हा पण ए पण मी मला एका हाताची पण मी आहे, एका हाताची, एका हाताने दरवाजा उघडीला नाही करील एवढी काय मी हे आहे मी. तिला दावठी मग माझा इंगा. जावा तुम्ही आरामशीर जावा, दर दिवसभर राहाल तर चालतंय गावात ना. काय इथं करायचं आहे. मी जनावर सोडायला होती नवऱ्याला, दरवाजा उघडती जनावर सोडायला होती. जनावर दारात बांधून चालते काय. मका होती त्याचा मोर घास करून टाकला सगळं स्वतःलाच. आम्ही काय करायचं? हा या अशी दर ह्याच्यात बांधून गोट्यात चालती ती काय शेडमध्ये मसर अशी मसरं बांधून दूध काय द्यायचे. आणि दुधाचा पैसा आहे, दुधाचा पैसा आहे. आज दुधाचा पैसा येतोय किती? सगळ्या जग दुनियाला जनावर आहे ती, त्यांनी बी सांगावं एवढा पैसा येतोय का द दुधातला. हा त्याला मसरं लागते ती मग पंधरा वीस पंधरा वीस दोन मसरं आहे दुधाचे किती पैसे यायचे ते. आणि शिकवायला लागले ते ज्ञान. हा मी गप बसली, याचा गैरफायदा घेऊ नका तुम्ही, जावा आरामशीर. मी दरवाजा उघडते नवऱ्याला, काढते घरातून बाहेर. मग कोण आहे पुन्मी येते का कोण येतंय आडवं बघायचं आहे. पुन्मी तर एका हाताची नाही उगत दिसतंय त्या काय तिच्यात काय नाही. अ.